मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता एकवीसशे रुपये खात्यात यायला सुरुवात काल पंचवीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत तुम्हाला जर अजूनही मेसेज आला नसेल तर पुढीलपैकी तीन प्रॉब्लेम तुमच्या बाबतीत असू शकतील तुम्हाला मेसेज आला नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा दररोज चार ते पाच जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि येणाऱ्या बहात्तर तासामध्ये हा कार्यक्रम संपणार आहे दररोज दहा ते पंधरा लाख वीस लाख महिलांच्या खात्यामध्ये ह्या पैशांचं हस्तांतरण सुरू झालेलं आहे तुम्हाला पैसे आले की नाही कमेंट करून कळवा आम्हाला व्हॉट्सॲप फेसबुक इंस्टाग्राम यूट्यूब कमेंटच्या माध्यमातून महिलांच्या कमेंट येत आहेत की त्यांना पैसे जमा झालेले आहेत तुम्हाला जर पैसे जमा झाले नसतील तर कमेंट करा आता पहा ज्या महिलांच्या खात्यामध्ये अजूनही पैसे जमा झाले नसतील तर एकतर त्यांचा जिल्हा या लिस्टमध्ये नसणार आहे किंवा त्यांच्या जिल्ह्यामध्ये अजून वाटपाला सुरुवात झाली असणार आहे मात्र हे तुम्हाला समजून घेण्यासाठी जिल्ह्यांची लिस्ट जे जिल्ह्यांचं वेळापत्रक अचानक काल जाहीर झालं का आणि पैसे वाटपाला जे आहे ती सुरुवात होताना दिसली असंख्य बँक खात्यांमध्ये पैशाचं हस्तांतरण सुरू झालं आहे पण बँका ज्या आहेत तर या निवडक बँकांमध्येच पैसे हस्तांतरणाला सुरुवात झालेली आहे बारा ज्या महत्त्वाच्या बँक आहेत भारतातल्या अतिप्रतिष्ठित आणि जबरदस्त अशा बँक आहेत तर त्या बँकांमध्ये सर्वात आधी ह्या पैशाचं वाटप झालेलं आहे आता मग या बँकेमध्ये तुमचं खातं जर नसेल तर त्यामुळे कदाचित तुम्हाला काल पैसे आले नसतील तर या कुठल्या बँका आहेत की ज्यामध्ये पैसे सुरुवात झालेले हस्तांतरण लवकर होणार आहेत इंडिया पोस्ट पेमेंट बँक पोस्टाचं खातं जर तुमचं असेल तर हा व्हिडिओच्या शेवटी खूप महत्त्वाची टिप त्याच्यामध्ये देण्यात येणार आहे आता सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे की तुम्हाला अजूनही पैसे जमा झाले नसतील तर तुमच्या असू शकतात तीन मोठी कारणं तीन मोठी कारणं कोणती आहेत आणि त्यावर तुम्हाला तातडीनं काम करायचं आहे कारण की पैसे वाटपाचा कार्यक्रम येणाऱ्या बहात्तर तासामध्ये म्हणजेच तीन दिवसामध्ये पूर्णत बंद होणार आहे या काळात जी माहिती तुम्हाला इथून पुढे सांगितली जाणार आहे त्याप्रमाणे जर तुम्ही जो प्रॉब्लेम आहे तो क्लिअर जर केला तो क्लिअर करणं अतिशय सोपं आहे तरच पैसे येणार आहे दोन दिवसापूर्वी महिलांसाठी आम्ही व्हिडिओ टाकला होता ज्या महिलांना पैसे आले नव्हते त्यांचा जो प्रॉब्लेम होता त्यांनी तो क्लिअर करून घेतला आणि पैसे त्यांना जमा झालेले आहेत पाच दिव दोन ते तीन दिवसामध्येच प्रचंड पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होत आहे तुम्हाला जर मॅसेज आला नसेल तर त्यासाठी ही कारण असू शकतं एक तुमचा जिल्हा या लिस्टमध्ये नसेल किंवा तुमचं बँक खातं या बारा बँकेच्या खात्यापैकी नसेल किंवा तुम्ही या अटी किंवा नियमांमध्ये बसत नसाल आता सगळ्यात महत्त्वाच्या माहितीला आपण सुरुवात करतोय एकवीसशे रुपये येण्यासाठी कारण की पहा आता फक्त काही तासच उरलेले आहेत अजूनही तुम्हाला मॅसेज आला नसेल तर तुम्हाला हे काम तातडीनं करावं लागेल तुम्ही कुठलं तरी काम जर करत असाल आणि काम करता करता हा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा कारण की पुढचे तीन ते चार मिनटं तुमच्यासाठी अतिशय महत्वाचे आहे कारण की एकदा का तुम्ही हे चुकलात हे काम तुम्ही केलं नाही याकडे दुर्लक्ष केलं कारण की तुम्हाला वाटेल पाच हप्ते आले आता इथून पुढचं आपोआप येऊन जाईल तर असं होणार नाही काही विशेष काळजी घ्यायची आहे कारण की काही बँकांची नावे रद्द झालेली आहेत पोस्टाचं खातं असेल स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं असेल तर त्यासाठी विशेष सूचना जारी करण्यात आलेली आहे बँकेचे नियम बदलले बदल काही अटी बदललेल्या आहेत काही महिलांना आता पैसे अजिबात मिळणार नाही आहेत तर नियम समजून घ्या आणि त्या नियमानुसार हे दोन कामं अर्जंट करा थोडंसं घरातलं काम बाजूला राहू द्या पण हे काम जर अर्जंट केलं तर तुम्हाला उद्या सकाळी सकाळी किंबहुना आज रात्रीच किंवा उद्या पहाटेच मॅसेज त्या ठिकाणी येणार आहे तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून तुम बोलत आहात कमेंट करून कळवा कारण की कोणत्या जिल्ह्यात काल पैसे आले कोणत्या जिल्ह्यात आज येणार कोणत्या जिल्ह्यात उद्या आणि कोणत्या जिल्ह्यात परवा याची लिस्ट वेळापत्रक देखील व्हिडिओत सांगण्यात येईल कोणत्या बँकात पैसे येणार सांगण्यात येईल व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर फेसबुकवर हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका एकवीसशे रुपयाची सुरुवात झाली तुम्हाला मेसेज आला नसेल तर मग कदाचित तुमचा जिल्हा यामध्ये नसेल किंवा तुमचं बँक खातं याप्रमाणे नसेल कारण की तीन ते चार नियमावली जी आहे तर त्यानुसार आता पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे तर आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की एक नियम किंवा एक अडचण अशी आहे की यामुळे बऱ्याचशा महिलांना पैसे येणार नाही आता हे का पैसे येणार नाही काय अट आहे काय त्या ठिकाणी काय अटीमुळे का महिलांना अडचण येणार आहे ती सगळ्यात महत्त्वाची अट मुख्य अट काय आहे ती एकदा आपण जाणून घेऊ लगेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार आहेत काल तुम्हाला पैसे आले नसतील तर त्याचं काय कारण असणार आहे त्यानंतर लगेच आपण पाहू जिल्हे पाहिले रे पाहिले की त्यामुळे कळून जाईल की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात आज पैसे येणार आहे की नाही आज नाही येणार तर उद्या येणार आहेत की नाही ते लगेच कळेल तुम्हाला एक मिनिटानंतर लगेच आपण जिल्ह्यांची नावे घेऊ आणि त्यानंतर लगेच व्हिडिओ सोडू नका कारण की पुढे कोणत्या बँक खात्यात पैसे येणार आहे भले तुमचा जिल्हा उद्या असला आज असला काल असला पण तुमचं बँक खातं जर याच बँकामध्ये नसेल हो निवडक बँकां निवडलेल्या आहेत पोस्ट खात्याची अडचण त्या ठिकाणी असू शकते तर त्या बँक खात्यात पैसे मग बँक खातं जर तुमचं बरोबर नसेल तर तरी देखील तुम्हाला पैसे येणार नाही त्यामुळे सगळ्यात आधी आपण जिल्ह्यांची नावे त्यानंतर कोणत्या बँकेत पैसे येणार आणि त्यानंतर सगळ्यात आधी आपण आटी कुठल्या आहेत त्या आटी विषयी बो बोलू नंतर जिल्हे आणि बँकाची नावे व्हिडिओ फक्त स्किप न करता पाहू नका कारण काय होईल बऱ्याचशा महिलांनी तिसऱ्या हप्त्याच्या दुसऱ्या हप्त्याच्या वेळेस हे अशी हे केलं होतं आणि मग त्यांना फार शेवटी पैसे आले होते काहींना तर अजूनही एक रुपया आला नाही आणि सगळ्यात महत्वाचं हप्ते हप्तेहून दिवाळीचं बोनस म्हणजे गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला आले नाही तुम्हाला नेमकं आतापर्यंत किती पैसे आले ते कळवा कारण की आता पहा पैसे वाटपाला झाले आहे सुरुवात पण या महिलांना आता पैसे मिळण्यामध्ये अडचण अतिशय मोठी अडचण येऊ शकते ते अशा महिला की लाडक्या बहीण योजनेचे जे निकष होते ज्या आटी होत्या पत्रामध्ये तुम्ही सही करून दिलं होतं तर ते जे निकष होते ते तुम्ही बारीकपणे वाचले की नाही हा एक महत्वाचा प्रश्न निर्माण झालाय कारण की त्यामध्ये सांगितलं होतं पहा तर हे लक्षपूर्वक आहे का कारण काय होईल यानं ह्या अटीत जर तुम्ही बसले नाही तर पुढचे पैसे तुम्हाला मिळण्याची सुतराम शक्यता नाही कसं झालंय हमी पत्रामध्ये सांगितलं होतं की जे आपल्या घराचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असावं आपल्या घरामध्ये कोणी सरकारी नोकर नसावं आपल्या घरात टॅक्टर व्यतिरिक्त कुठली फोर व्हीलर नसावी आपल्या घरामध्ये जे उत्पन्न आहे ते कमी असावं पिवळं रेशन केळ असावं पण झालं काय हे गरीब महिलांसाठी गरब गरजू महिलांसाठी योजना काढली होती पण झालं काय अगदी श्रीमंत उच्च मध्यमवर्गीय महिलांनी देखील याचा लाभ घेतला अगदी नोकरवर्गीय महिलांनी देखील याचा लाभ घेतलेला आहे तर त्यामुळेच कदाचित आता पुनर्पडताळणी जबरदस्त रीतीने यामध्ये होऊ शकते असं त्या ठिकाणी बऱ्याचशा न्यूज चॅनलवर आलेलं आहे तर कदाचित मग तुम्हाला अजून जर मॅसेज आला नसेल तर कदाचित तुमचं हे कारण त्यामध्ये असू शकतं आता मग हे झालं आटींच्या बाबतीत आता तुम्ही आटी बघून घ्या की तू आपण त्याच्यात बसतो का आपला अडीच लाखाच्या आत उत्पन्न आहे घरात कोणी सरकारी कर्मचारी आहे का फोर व्हीलर आहे का कळवा आम्हाला की तुम्ही या अटीत बसता का किंवा कुठल्या अटीत बसत नाही आता मग याच बँकेत पैसे येणार आता हे झालं कोणत्या बँकेत पैसे येणार ना आणि कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आता पहा कोणत्या बँकेत येणार आहेत पैसे आता पहा बारा राष्ट्रीयकृत बँका ज्या आहेत आता लक्षात घ्या बारा राष्ट्रीयकृत बँका भारतातल्या सगळ्यात मोठ्या राष्ट्रीयकृत आणि गव्हर्मेंटच्या याच्यानुसार चालणाऱ्या बँका आहेत पहा बँक ऑफ बडोदा बँक ऑफ इंडिया बँक ऑफ महाराष्ट्रा कॅनरा बँक सेंट्रल बँक ऑफ इंडिया इंडियन बँक इंडियन ओव्हरसीज बँक पंजाब नॅशनल बँक पंजाब अँड सिंध बँक स्टेट बँक ऑफ इंडिया युनियन बँक ऑफ इंडिया आणि युको बँक ह्या बारा नॅशनलाइज बँक आहे होय या सरकारच्या माध्यमातून जी लिस्ट आहे तर ती नॅशनलाइज बँक आहेत या व्यतिरिक्त काही प्रायव्हेट बँक आहेत लक्षात घ्या प्रायव्हेट बँक आहे आता यापैकी तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे कमेंट करा प्रायव्हेट बँक आहे एच डी एफ सी बँक आय सी आय सी आय बँक त्यानंतर पुढे आहे ॲक्सिस बँक पुढे आहे कोटक महिंद्रा बँक त्यानंतर इंडस्न बँक त्यानंतर आय डी बी आय बँक पुढे आहे एस बँक आय डी एफ सी बँक त्यानंतर ए यू स्मॉल फायनान्स बँक आणि फेडरल बँक तर या प्रायव्हेट बँक्स आहेत तर ह्या आपण जे इथे लिस्ट घेतलेली आहे तर ह्या टॉप बँक आहेत म्हणजे भारतातल्या सगळ्यात मोठ्या आणि अगदी नावाजलेल्या बँकांची नावे आपण या ठिकाणी इथे घेतलेली आहे आता लक्षात घ्या तुमचं यापैकी कुठल्या बँकेत खातं आहे किंवा दुसऱ्या कुठल्या बँकेत खातं आहे कमेंट करून कळवा तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते जमा झाले तेही कळवा एकवीस रुपये आले की नाही तेही कळवा आता पहा बँक खातं कोणतं चालणार आहे यापैकीच पाहिजे की दुसरे चालतील पोस्टाचं चालेल का पण याआधी कोणते जिल्हे आहेत तर लक्षात घ्या जिल्ह्यांचं जे वाटप त्या ठिकाणी संभवित वाटप जो आहे तर तो त्या ठिकाणी होऊ शकतो तर संभवित वाटपासाठी जे जिल्हे निवडले जातात तर सगळ्यात आधी जे जिल्हे असतात ते नेहमी कमी लोकसंख्येचे जिल्हे असतात ज्यामध्ये सिंधुदुर्ग गडचिरोली वाशिम भंडारा त्याचबरोबर वर्धा त्याचबरोबर गोंदिया रत्नागिरी त्याचबरोबर नंदुरबार त्यानंतर धाराशिव तर अशा प्रकारचे जे जिल्हे आहेत कमी लोकसंख्येचे ते आधी त्या ठिकाणी घेतले जातात आणि त्यानंतर जास्त लोकसंख्येचे जिल्हे आणि त्यानंतर अजून जास्त लोकसंख्येचे जिल्हे पण आता बघा वाटपाला सुरुवात त्या ठिकाणी होताना दिसत आहे सूत्रांकडून माहिती आलेली आहे पण तुम्ही तुमचं बँक खातं जे आहे ते क्लिअर करून द्या आता पहा कोणतं बँक खातं चालेल तर तुम्हाला याआधी को हप्ते जर आले असतील म्हणजे एक जर रुपये तुमच्या खात्यावर जमा झाला असेल तर मग काळजी करू नका तुमचं बँक खातं कोणत्याही बँकेचं असू दे ते चालणार आहे मग आता तुम्ही कमेंट करून कळा तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे आणि किती पैसे आले कोणत्याही बँकेचं असू दे एक जर रुपये तुमच्या खात्यावर आतापर्यंत जमा झाला असेल तर बँकेच्या बाबतीत तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही पैसे जेव्हा येतील तेव्हा येऊन जातील काळजी करू नका पण दुसरा प्रश्न असा आहे की मग कोणी काळजी करायची तर अशा महिलांनी काळजी करायची की ज्यांनी अर्ज भरून त्यांना पैसे आले नाही तर त्यांनी बाकी बँकेमध्ये आपलं पासबुक आधार कार्ड पॅन कार्ड घेऊन जायचं आहे बँक मॅनेजरशी बोलायचं आहे की काही प्रॉब्लेम आहे का बँक खात्याशी काही इश्यू झालेला आहे का ते एकदा त्यांच्याशी क्लिअर करून घ्यायचं आहे त्यांचा प्रॉब्लेम त्यामध्ये दे असू शकतो त्यानंतर आटी आणि नियमांचा जो विषय आहे तर आटी नियम जे हमीपात्रात तुम्ही सही करून दिले होते तर ते त्याविषयी देखील आता काळजी करणं गरजेचं आहे कदाचित यामध्ये दे पडताळणी त्या ठिकाणी होऊ शकते पुढचा प्रश्न पैसे कसे चेक करायचे आलेले पैसे कसे चेक करायचे तर पहा तुमची जी बँक आहे ते बँक पासबुकच्या पाठीमागे एक नंबर दिलेला असतो मिस कॉल नंबर तर त्या मिस कॉल नंबरला त्या ठिकाणी तुम्ही कॉल करून घ्यायचा आहे आणि एक मिस कॉल लिहून तुम्ही तुमचं त्या ठिकाणी बॅलन्स चेक करू शकता पैसे आले की नाही हेही चेक करू शकता तर अशा प्रकारे ही अतिशय महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आपण अर्जंट त्या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा जास्तीत जास्त माता भगिनीला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका धन्यवाद